पुण्यातील घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस झालाय. भोर, वेल्हा या भागात शंभर मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झाली आहे. तर मावळ आणि भीमाशंकर परिसरात दोनशे मिलीमीटर पाऊस झालाय. रात्रभर या भागात पाऊस पडतोय. तर पुण्यातला घाटमाथ्याचा परिसर जो आहे त्यात जोरदार पावसाची बॅटिंग पाहायला मिळते. रात्रीपासून मुसळधार पावसानं घाटमाथ्याचा परिसर झोडपून काढलेला आहे. भोर, वेल्हा या भागात शंभर मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झालेली आहे. खरं तर घाटमाथ्यासाठी अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आलेला होता. त्यानुसार पुण्यातल्या घाटमाथ्याच्या परिसरात जोरदार पाऊस सध्या होतोय. पुणे जिल्ह्यातच पावसाची चांगली संततधार पाहायला मिळते. विशेषतः घाटमाथ्याच्या परिसराला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. भोर, वेल्हा परिसरात शंभर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर मावळ, भीमाशंकर परिसरात दोनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. रात्रभर या भागात पाऊस पडतोय. तर घाटमाथ्याच्या परिसरात दमदार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता. त्यानुसार पुणे जिल्ह्यात तर पावसाची बॅटिंग आहेच, मात्र घाटमाथ्याच्या परिसराला सुद्धा मुसळधार पावसानं झोडपून काढलंय.
Zee चोवीस तास.